जर तुम्ही भारतीय असाल, त्यातल्या त्यात तुम्ही संगीतप्रेमी असाल आणि तरीही तुम्हाला Mohammad Rafi साहेबांचं नाव माहिती नसेल तर तुमच्या भारतीय असण्यावरती शंका घेतली जाऊ शकते. कारण Mohammad Rafi साहेबांचं नाव हे आपल्या प्रत्येकाच्या काळजावर कोरलं गेलंय, किंबहुना त्यांचा आवाज आपल्या प्रत्येकाच्या कानांमध्ये आणि हृदयामध्ये अजूनही जिवंत आहे आणि तो सदैव राहील. दोन हजार चोवीस हे Mohammad Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्याच निमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत दास्तान ए रफी ही व्हिडिओ मालिका. आणि याच व्हिडिओ मालिकेअंतर्गत आपण अ, Mohammad Rafi साहेबांच्या आयुष्यातील भन्नाट किस्से, कहाण्या आणि काही विशेष माहिती बघणार आहोत. हा दास्तान ए रफीचा तिसरा भाग आहे. याआधीही दोन भागांमध्ये आपण काही किस्से बघितले, किस्से ऐकले आणि आजही आपण त्यांच्याविषयी काहीतरी विशेष जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. Mohammad Rafi साहेबांचं टोपण नाव फिको असं होतं. आता Mohammad Rafi साहेबांना गाण्याची जी सगळी प्रेरणा होती ती एका फकीराकडून मिळाली होती. त्याचं व्हायचं असं की Mohammad Rafi साहेब जेव्हा लहान होते तेव्हा ते त्यांच्या भावाच्या सलूनमध्ये जाऊन बसायचे आणि तेव्हा त्यांचं वय फक्त सात वर्ष एवढंच होतं. आता दुकानात गेल्यावर काय काम, पण त्या दुकानावरती एक फकीर यायचा आणि गाणं गायचा. Mohammad Rafi साहेबांना त्या फकीराचा आवाज प्रचंड आवडायचा. तो रोज यायचा, रोज गाणं म्हणायचा आणि Mohammad Rafi साहेब रोज ते ऐकायचे. आणि हळूहळू मग जेव्हा जेव्हा तो फकीर जायचा तेव्हा ते त्याचा पाठलाग करायचे आणि मग फकीराने जे गाणं म्हटलंय तेच गुणगुणायचे, तेच गाणं म्हणायचे. फकीर यांनी गायलेली जी गाणी, अ, रफी साहेब गायचे ते ऐकून लोकांना फार छान वाटायचं आणि लोक त्यांची स्तुती करायचे, प्रशंसा करायचे, सगळ्यांना ती गाणी आवडायची. अ, Mohammad Rafi साहेबांचे जे मोठे बंधू होते हमीद, अ, यांना देखील ते फार आवडायचं आणि मग त्यामुळं ते देखील Mohammad Rafi साहेबांना प्रोत्साहन द्यायचे, अ, त्यांना बळ द्यायचे की तू गा. आणि यासाठी म्हणून, अ, हमीद यांनी Mohammad Rafi साहेबांना, अ, लाहोरला संगीताच्या शिक्षणासाठी पाठवलं. तिथं जाऊन रफी साहेबांनी उस्ताद अब्दुल वाहिद खान यांच्याकडं गायनाचं शिक्षण घेतलं. त्यासोबत गुलाम अली खान यांच्याकडूनही भारतीय संगीताचे त्यांनी धडे गिरवले. रफी साहेबांनी त्यांच्या वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचं पहिलं गीत हे र-, प्रेक्षकांसमोर, रसिकांसमोर सादर केलं आणि मग त्यानंतर, अ, रफी हे काय आहेत, रफींचा आवाज काय आहे हे अवघ्या जगानं बघितलं आणि आजही आपण त्यांची गाणी एवढ्या आवडीनं ऐकतो आणि भविष्यातही नक्कीच आपण ते ऐकत राहू. Mohammad Rafi साहेबांचं हे बालपण तुम्हाला कसं वाटलं आणि Mohammad Rafi साहेबांचा एखादा किस्सा तुम्हाला माहिती आहे का, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुढच्या भागामध्येही रफी साहेबांचा असा भन्नाट किस्सा ऐकणार आहोत. त्यामुळं Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला तुमच्या संगीतप्रेमी मित्रांना शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.